नमस्कार. तर आजच्या मस्त kitchen टिप्स. तर पहिली टीप आहे आपली, गव्हाचे पीठ जास्त काळ टिकण्यासाठी आणि ते ताजे राहण्यासाठी गव्हाच्या पिठामध्ये 2-3 तमालपत्र ठेवून द्या. त्याच्यामुळे तमालपत्रामुळे आपल्या पिठाला एक सुवासिकपणा तर राहीलच राहील, पण आपले पीठ पण जास्त काळ टिकेल आणि त्याला किडे लागणार नाही. ही टीप नक्की फॉलो करा. पुढची टीप आहे आपली, आपल्या घरात लोखंडी कढई तवा असतो तर त्यांना गंज चढतो, तो गंज चढू नये त्यासाठी लोखंडी कढई तव्याला कांदा चोळून ठेवायचा, त्याच्यामुळं गंज चढत नाही किंवा तुम्ही तेल पण लावू शकता. पुढची टीप आहे, जास्तीचं जर सॅलड आपल्या घरात बनलं असेल आणि खाणार नसतील तर त्या सॅलडचा उपयोग आपण पराठे बनवण्यासाठी नक्कीच करू शकतो. त्यामुळे आपले पराठे अतिशय पौष्टिक आणि मस्त बनतील आणि पराठे नसेल बनवला तर ते पावभाजीसाठी आपण यूज करू शकतो. पुढची टीप आहे आपली, स्टीलचे पातेले एकात एक कधी कधी आपण ठेवतो तर ते अटकतात, तर ते अटकल्यानंतर निघत नाही, तर ते निघण्यासाठी त्या स्टीलच्या पातेल्यावर थोडंसं तेल सोडा. तेल सोडल्यानंतर आपोआप पातेले इझिली निघाले जातील. ही टीप नक्की लक्षात ठेवा. पुढची टीप आहे आपली, रवा उपमा आपण नेहमीच नाश्त्याला बनवतो आणि तो टेस्टी बनण्यासाठी पाण्याबरोबर तुम्ही त्याच्यात थोडंसं दही पण टाका, म्हणजे आपला रवा उपमा मस्त मोकळा, लुसलुशीत आणि उत्तम चवीचा बनेल. ह्या टीप आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुढची टीप आहे आपली, बेसन लाडू खाल्ल्यानंतर ते जड जड वाटतात, तर ते न वाटण्यासाठी जेव्हा बेसन पीठ आपण भाजतो तेव्हा त्याच्यात चिमूटभर हळद टाका, म्हणजे बेसन पीठ हलके होते आणि आपल्याला पचायला पण जड जात नाही. ह्या टीप आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन टिपसोबत. तोपर्यंत बाय, thank you.